आम्हाला कोणासोबत फोटो काढण्याची सुद्धा इच्छा नाही. मुख्यमंत्री महोदयांनी फक्त आमचा जी आर जाहीर करावा, आम्ही आहे तिथून एका मिनिटात घरी निघून जाऊ. बरोबर आहे ना? आम्हाला जी आर पाहिजे, आम्हाला फोटो नको, आम्हाला चर्चा नको. आणि म्हणून आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सचिवांसोबत बोलणं करून देतो, इतरांशी बोलू, बाकीच्यांशी बोलायचंय का? आम्ही सांगितलंय की सर्व आशा आणि गटप्रवर्तकांची इच्छा एकच आहे की मुख्यमंत्री महोदयांनी टीव्हीच्या समोर येऊन किंवा कागदावरती लेखी स्वरूपात सांगावं की आशा गटप्रवर्तकांना दिलेलं जे आश्वासन आहे त्याप्रमाणे सात हजार रुपये आशांना, गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये, दोन हजार रुपये आपल्याला दीपावलीचा बोनस, गटप्रवर्तकांचा, कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जाच्या बाबतची प्रक्रिया हे लेखी स्वरूपात आम्ही येणाऱ्या दोन दिवसात कॅबिनेटला मंजूर करू असं पत्र मुख्यमंत्री महोदयांनी द्यावं. आणि नाहीतर टीव्हीवरती येऊन त्यांनी नुसतं जाहीर जरी केलं तरी आपण विचार करायला तयार आहोत. पण ते कोणी करावं? मुख्यमंत्री महोदयांनीच करावं, मुख्यमंत्री महोदयांनीच करावं. बाकीच्यांवरती आपला विश्वास नाही. अजूनही लोकांचा आणि आपला जनतेचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा घोषणा करतात त्याच्यावरती विश्वास ठेवावा लागतो. परंतु हे कोणी करायला पाहिजे तर मुख्यमंत्री महोदयांनी करावं. आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आपल्या प्रांत साहेबांनी थेट कलेक्टर साहेबांना याची जाणीव करून दिल्यावरती आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर हे मंत्रालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात ते आदरणीय मुख्यमंत्र्यांपर्यंत आपल्या सगळ्या मागण्यांच्या बाबतीत आपल्या सर्व भावना ज्या आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या कानावरती येणाऱ्या तासभरात सुद्धा ते घालू शकतील. आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांचा काय निरोप येतो, काय ती भूमिका घेतात, ते कोणाला बोलवतात का जाहीर करतात, हे आपण सर्व पाहणार आहोत. परंतु आपली एकजुटी कायम ठेवायची आहे. तुम्ही आज निघालेले आहेत, अनेक आपल्या भगिनींच्या आशांचे फोन येतात, आम्हाला आपण पायी चालायचंय, परंतु आम्ही सांगितलंय आपल्या सर्व ताया निघाल्या आहेत. पण ठाण्याच्या इथं महाराष्ट्रातील सर्व आशा आणि गटप्रवर्तकांनी हजारोंच्या संख्येने, जे सकाळी आम्हाला अंदाज होता की दहा हजारच महिला तिथं येतील, पण जे फोन येत आहेत तर महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक पेस येथून चार चाकी गाडी करून पैसे खर्च करून निघायला सुरुवात होते आहे. हा तुमचा सगळ्यांच्या पायी चालण्याचा परिणाम आहे, याची जाणीव आपल्याला करून देतो. म्हणून भाषण न करता एकच सांगेल की पोलीस प्रशासनाची विनंती आहे की लवकर चाला, म्हणजे आपल्याला मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचता येईल. म्हणून ज्या सूचना आपल्याला दोन्ही भाऊसाहेब देतील, कॉम्रेड देतील, त्याप्रमाणे दोन दोनच्या लाईनने चालावं, रस्त्याच्या बाजूने पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं आणि आपण अंधार होण्याच्या आधी मुक्कामाच्या स्थळापर्यंत पोहोचू हे नियोजन करू. आणि म्हणून मी सगळ्या आशा गटप्रवर्तकांना पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आपण शंभर टक्के जिंकणारच आहोत या विश्वासाने आपण निघालेला आहात. आपला विश्वास सार्थक होईल आणि आपण पायपीट केल्याची दखल सरकार मायबाप घेईल अशी अपेक्षा करूया. इतकं बोलतो आणि थांबतो.
आशा गटप्रवर्तक एकजुटीचा, आशा गटप्रवर्तक एकजुटीचा, आशा गटप्रवर्तकांचा जी आर निघालाच पाहिजे. आशा गटप्रवर्तकांचा जी आर आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? धन्यवाद.